आज तो बहिणी पलटणच्या अठ्ठेचाळीस साल आमच्या आणि सातारा जिल्ह्याच्या एकंदरीत ही काही प्रतिमा प्रशासनात होती संबंध राज्यात होती ती एकेकाळी या जिल्ह्यात कुठल्याही खात्याची तरी अधिकारी बदली करण्यासाठी हापलेले होते जे कोण अधिकारी या जिल्ह्यात काम करत होते हे आय सी एस केडरच्या बाबतीत जर बोलायचं झालं होतं तर ती लोक मलाच माहिती आहे की ते लांब चीफ सेक्रेटरी सेक्रेटरी पडून गेलेले अशी ही प्रशासनाची अनुभव सिद्ध करण्याची भूमी होती पर्यटनचं राजकारण जर बघितलं तर या गोष्टीशी मला काही त्याचा संबंध जोडायचा नाही आणि एकंदरीत हे प्रकरण असं दिसतंय की पलटणची बदनामी जरूर झालेली आहे कोणामुळे झाली आहे कशामुळे झाली आहे एस पी साहेबांचं मी स्टेटमेंट ऐकलं काही जणांची स्टेटमेंट ऐकली की हे कदाचित प्रशासना अंतर्गत काही असेल कदाचित कोणाचे दबाव असतील या सगळ्या गोष्टी आज ना उद्या नवीन टेक्नॉलॉजीने जे इन्व्हेस्टिगेशन चालतं उदाहरणार्थ सी डी आर हा जो मार्ग आहे त्याचा उपयोग बऱ्याच वेळा झालेला आहे त्या मध्ये जर तपास केला तर हे सगळंच नाही पण मी काय त्याच्यावर भाष्य करू शकत नाही करायची इच्छाही नाही विशेष करून देवेंद्र फडणवीसांच्या न्यायभूर्तीवर माझा विश्वास असल्यामुळे पुढे काय आहे इन्व्हेस्टिगेशन कसं केलं जाते कोणाच्या जा सांगण्यावरनं दाबला जात आहे की नाही याच्यावर योग्य वेळेस मी माझ्या सर्व प्रतिक्रिया देतो परंतु भाऊबतीनंतर एका दिवसातच झालेला हा प्रकार संबंध जिल्ह्याची बदनामी करणारा हा प्रकार जे कोण जबाबदार असतील ते प्रशासनाचे अधिकारी किंवा अन्य लोकप्रतिनिधी यांचा अत्यंत तीव्र भावनेने मी धिक्कार करतो की कशासाठी आपण नोकऱ्या करतो लोकप्रतिनिधी होतो याची अत्यंत घाणेटी उदाहरण आहे तरुण पिढी समोर ठेवली जास्त बोलून मी काही वेळ घेणार नाही अत्यंत थोड्या वेळात आपण सर्वजण आलात तो सांगात जी भगिनी जी मुलगी जी कन्या त्यांच्या कुटुंबाला जर मला भेटता आलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं आणि माझ्या कानावर एक त्यांचे शब्द आले की ते आम्हाला ओळखणारे कोणच नाहीत कोण आमच्या बाजूने उभं राहील वगैरे वगैरे परंतु पलटणची प्रति प्रतिमा अशी नाही आहे विरुद्ध मी जो लोक संदर्भ घेतला पलटणचा त्याच्यात घटना घडल्यानंतर मी बाहेर गेलो होतो तीन साडेतीन चार वाजता इथं आलो तेव्हा मी जे काही ऐकतोय बघतोय लोकांच्या प्रतिक्रिया या अत्यंत तीव्र आहेत आणि या लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया योग्य पातळीवर त्याची नोंद घेतली जाईल कदाचित आम्हाला आशा आहे अजून की पल्ट्रीची जे कोण राज करण्यात येणार आहेत त्यांनी आपल्या पल्ट्रीची बदनामी होणे इतकं जरी बघितलं तरी बरंच मिळेल आपण आल्याबद्दल आभार धन्यवाद खासदारांची नावं अशी या चर्चेमध्ये कोणाचं नाव घेत नाही त्याचं कारण असं आहे की हे सगळं मॅटर सबच आहे अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे आत्मिशील तर सुरुवात झाली आहे म्हणजे म्हटलंच ना की सी डीआर वगैरे निघतील काय निघायचे बाकीच्या प्रकरणात त्या जिल्ह्यात बरेच वेळा सी डीआर निघायचं आत्ताही निघतील पोलीस करतील काय करायचं नसेल तर काय करायचं ते ठरवलं तोपर्यंत मला कोणाचं नाव घ्यायचं नाही मला कोणाची बदनामी करायची नाही आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे अशा गोष्टीवर तुम्ही माझ्या कोणाच्या जरी नाव घेऊन किंवा कुठल्या तरी राजकीय घेऊन माझी नवीन प्रथा इथं मला पाडायची नाही आहे धन्यवाद महाराज राजकीय दबाव पोलिसांवर होता कुटुंबियांवर पण आला पोस्टमॉर्टम करताना विलंब लागला इथं बघायला गेलं तर या ठिकाणी आता पोलिसांचं कुटुंबावर पण राजकीय दबाव हा प्रश्न पोलिसांचा नाही मी एका शब्दाच आपल्याला सांगितलं की ज्या जिल्ह्यात सरकारी लोक मागे लागून यायची तिथंच यायला कोण काय नाही घेत कशासाठी मी तरी बोलून माझं चाललंय चालतंय योग्य वेळेस लवकर निर्णय घेते दुसरं काय बोलू बोलतो मला मी ज्या खात्याचा मंत्री होतो तिथं मला आठवत आहे की या निरा निरावजा आध्यावर डेप्युटी इंजिनियर होण्यासाठी माणसांची तर, तड तडफड चालायची आज तिथं डेप्युटी इंजिनियर येत आहेत जास्त आहेत काय चालले हे तुम्हीच बघा शेवटी कोणाचं नाव घ्यायचं नाही तरी जे काही चाललं आहे ते थांबावं या मतासाठी धन्यवाद